मकर संक्रांतीशी रिलेटेड एक कथा तर मी तुम्हाला मागल्या व्हिडिओमध्ये सांगितलीच होती, तशा अनेक कथा आहेत, त्याच बाकीच्या कथा मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये पण सांगणार आहे. श्रीमद भागवताच्या कथेनुसार सूर्यदेवांच्या दोन पत्नी मानल्या जातात. एकीचे नाव छाया असून दुसरीचे नाव संज्ञा आहे. संध्या या भगवान विश्वकर्म्याच्या कन्या मानल्या जातात. विवाहानंतर सूर्यदेवांचं तेज सहन न होऊ शकल्याने संध्या यांनी आपली छाया सूर्यदेवांकडे ठेवली आणि स्वतः तपश्चर्येसाठी वनात निघून गेल्या. छायेतून कर्म आणि न्यायाने देवता शनिदेव यांचा जन्म झाला, तर संध्येपासून धर्म आणि न्यायाचे देवता यमराज उत्पन्न झाले. कथेनुसार छाया आपल्या पुत्र शनिदेवावर अधिक प्रेम करीत असतात. सूर्यदेवांनी छाया आपल्या दुसऱ्या पत्नी संध्येच्या पुत्र यमराजांशी भेदभाव करत असल्याचे पाहिले. या गोष्टीने संतप्त होऊन सूर्यदेवांनी संध्या आणि त्यांच्या पुत्र शनी यांना स्वतःपासून दूर केले. यामुळे दुखावलेल्या शनिदेव आणि त्यांची माता छाया यांनी सूर्यदेवांना कुष्ठरोगाचा शाप दिला. त्यामुळे काही काळ सूर्यदेवांचे तेज आणि प्रभाव कमी झाले. याच कारणामुळे सूर्य आणि शनी यांच्या एकमेकाचे शत्रुग्रह मानले जातात. यानंतर क्रोधाच्या भरात सूर्यदेवांनी शनिदेवांचे घर जाळून टाकले, ज्याला कुंभराशी म्हटले जाते. या घटनेमुळे शनिदेव आणि त्यांची माता छाया यांना फार मोठे कष्ट सहन करावे लागले. हे पाहून यमराज अत्यंत व्यथित झाले आणि त्यांनी आपल्या पित्याला सूर्यदेवांना समजावून सांगितले. यमराजाच्या शब्दांनी सूर्यदेवांचा राग शांत झाला आणि ते शनिदेवांच्या धामात पोहोचले. मात्र तेथे सर्व काही जळून खाक झालेले होते. त्यावेळी शनिदेवांकडे पूजेसाठी फक्त काळे तीळ उपलब्ध होते. त्यांनी त्या तिळांनी विधिपूर्वक सूर्यदेवांची आराधना केली. शनिदेवांची नम्रता आणि भक्ती पाहून सूर्यदेवांचे हृदय द्रवले. त्यांच्या श्रद्धेने प्रसन्न होऊन सूर्यदेवांनी शनिदेवांना आशीर्वाद दिला. जेव्हा मी तुमच्या दुसऱ्या घरात म्हणजे मकर राशीत प्रवेश करीन तेव्हा धन, अन्न आणि समृद्धीचा प्रवाह सुरू होईल आणि सर्व कष्ट दूर होतील. अशी मान्यता आहे की तिळामुळेच शनिदेवांना पुन्हा वैभव आणि सन्मान प्राप्त झाला. त्यामुळेच शनिदेवांना तीळ अत्यंत प्रिय मानले जातात. मकर संक्रांतीच्या दिवशी तिळाद्वारे सूर्य आणि शनी यांची पूजा, दान आणि स्नान यांना विशेष महत्त्व दिले जाते. त्यामधील दुसरी कथा आहे भीष्म पितामहाचे प्राणार्पण. महाभारतातील कथेनुसार भीष्म पितामहांना स्वेच्छा मरणाचे वरदान होते. अर्जुनाने मारलेल्या बाणाच्या शय्येवर पडलेले असताना त्यांनी प्राण त्यागण्यासाठी उत्तरायण सुरू होण्याची वाट पाहिली. मकर संक्रांतीला सूर्य उत्तरायणात प्रवेश करतो, जो अत्यंत शुभ काळ मानला जातो. याच दिवशी भीष्म पितामहांच्या आत्म्याने देह त्यागून मोक्ष प्राप्त केला होता. यामधील तिसरी कथा आहे गंगा मातेचे पृथ्वीवर आगमन. पौराणिक कथेनुसार राजा भगीरथाने आपल्या पूर्वजांच्या उद्धारासाठी कठोर तपस्या केली होती. मकर संक्रांतीच्या दिवशी गंगा माता भगीरथाच्या मागे मागे चालत कपिल मुनींच्या आश्रमात पोहोचली आणि तिने सागराला जाऊन दर्शन केले. यामुळे भगीरथाच्या 60,000 पूर्वजांना मोक्ष मिळाला. म्हणूनच या दिवशी गंगा स्नानाला विशेष महत्त्व आहे. आता चौथी कथा ऐकूया, असुरांचा अंत. असेही मानले जाते की या दिवशी भगवान विष्णूंनी पृथ्वीवरील असुरांचा संहार करून त्यांचे शिर मंदर पर्वताखाली गाडून टाकले होते. हा दिवस वाईटावर चांगल्यांचा विजयाचा आणि अधर्मावर धर्माच्या विजयाचे प्रतीक म्हणूनही साजरा केला जातो. एक कथा ही पण आहे की आई यशोदाने अपत्यप्राप्तीसाठी याच दिवशी उपवास केला होता. या दिवशी स्त्रिया तीळ आणि गूळ इतर सवाष्णींना वाटतात. असं म्हणतात की तिळाची उत्पत्ती भगवान विष्णू यांच्यापासून झाली होती, म्हणून याचा वापर केल्याने पापापासून मुक्ती मिळते. तिळाचा वापर केल्याने शरीर निरोगी राहतं आणि शरीरात उष्णता राहते. असेच प्रत्येक सणांचे महत्त्व आणि त्यामागील पौराणिक कथा जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ आवडल्यास कमेंट नक्की करा. Thank you.